मग आमचे शेतकरी घर का आहेत का? मग अशा परिस्थितीमध्ये आमच्या टीव्ही वाढवून आमची जर 170 कोटीची बँक ज्यावेळी जायला लागली आणि आज जे पॅनेल बांधलेलं आहे विरोधकांनी, त्याच्यामध्ये स्वतःचे पाहुणे आणि स्वतःचे नातेवाईक सरसकट हुडकून काढा. जो उमेदवार स्वतःला पॅनल प्रमुख समजतोय, 20% 30% कमिशन खाऊन पत्रा घालून भिंती बांधल्या असे दाखवलेल्या माणसं, त्याच्या हातात तुम्ही सत्ता देणार आहे? जरा आवर्जून रक्तात काहीतरी उसाळ ना आणि प्रत्येकाला फोन करून सांगा, हे बावला आहे बावलं. कुणी नोकरभरती केली नाही? कारखान्याला तरी नरके साहेबांनी नोकरभरती केली नाही का? त्यांच्यावर रोष आला नाही का? आला नाही? गोकुळभरती नोकरभरती केली नाही का? आला नाही त्याच्यावर रोष? मला सांगा, नोकरभरती ही सगळीकडे होत असते, आवर्जून होत असते. अरे पण तुम्हाला व्यावसायिक केले गेले. अरे 100 लोक फक्त भरल्या, पण 100च्या पटीत 1000 लोकांना व्यावसायिक बनवलं, 1000 रोजगार निर्मिती केली, 1000 लोकांना जवळजवळ आमची 6000 लोक जर मी म्हटलं तर चुकीचं ठरू नये. ही व्यवसाय कशाला झाली?